तळजाईच्या कथा बऱ्याच सांगितल्या जातात. अगदी सोळाशे बहात्तर सालपासून सांगितल्या जातात की ही सगळी आपली रायगडावर शिवराज्याभिषेकाची धामधूम सुरू होती आणि तळजाई आपलं तुळजाभवानीची पालखी निघाली होती दर्शनासाठी. त्यावेळेस ती पालखी त्या पठारावर थांबली, ते तळजाईचं पठार असं सांगितलं जातं. जिजाऊ साहेब सुद्धा तिथं थांबलेल्या आहेत असं सांगितलं जातं. पण मेन तळजाई देवीचं मंदिर जे आहे त्याचं कथा काय, तर राव राव बहादूर रावसाहेब ठुबे म्हणून आहेत आणि ह्या रावसाहेब ठुबेंना देवीने स्वप्नात दर्शन दिलं की मी त्या तळजाईच्या इथल्या तळ्यात आहे, मला बाहेर काढ. पण फक्त तेवढंच तिने सांगितलं नाही, तर तिने सांगितलं की माझ्यासाठी नुसतं ठेवायचं नाही, तर मला आसन तयार करायचं. तू जर सूर्योदयापर्यंत माझं आसन तयार केलं नाहीस तर मी तिथंच ठाण मांडून बसेन. ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या दिवशी शोध घेतला त्यावेळेस तीन देवता सापडल्या. एक तळजाई सापडली, दुसरी पद्मावती सापडली आणि तिसरी तुळजाभवानी सापडली. पण ते आसन तयार झालेलं झालं नाही आणि मंदिराचा परिसर तेवढा त्यामुळे तो डेव्हलप करता आला नाही. त्या तिथंच तीन देवता बसल्या. पुढं आप्पासाहेब थोरातांनी त्याचा सगळा जीर्णोद्धार केला आणि आता आपण जी बघतो ती मोठ्ठच्या मोठं जे देऊळ आहे ते खरं तर थोरातांनी तयार केलेलं, त्याचा सगळा जीर्णोद्धार करून मोठं त्याचा विकास केला. खरं तर म्हणेन जीर्णोद्धारपेक्षा त्या संपूर्ण देवस्थानाचाच विकास केला. आजही अत्यंत सुंदर त्यांना मुखवटे लावले जातात. जर नवरात्रात तुम्ही जाणार असाल देवीच्या दर्शनाला तर देवीच्या दर्शनाला तिथं ते मुखवट्यांचं म्हणजे ते देवीचं दर्शन नक्की घ्या. या तिन्ही देवी तुम्हाला तिथं दर्शनासाठी उभ्या आहेत.